हाय, हॅलो, नमस्कार. भवानी व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. रात्रीचे काहीतरी सव्वा दहा वाजलेत. रात्री जेवून इकडे खाली राऊंड मारायला आम्ही येतो. हा आमच्या हा सगळा सोसायटीचा कंपाऊंड आहे. इकडे अशी खूप झाडं वगैरे आहेत, त्यामुळे छान वाटतं, मस्त हवा लागते थंड. आणि आमचा सोसायटीचा पॅसेज पण आहे बऱ्यापैकी, तर खाली राऊंड मारायला बरं वाटतं, जरा थंड हवा लागते झाडांची. बघा, ही माडाची झाडं आहेत आणि पॅसेजही मोठा असल्यामुळे जरा राऊंड मारायला बरं वाटतं. हे बघा, संध्याकाळची छान रात्रीची हवा असते आणि एकदम थंड आणि शांत वातावरण असतं. ही आमची केबिन आहे वॉचमनची. इकडे सगळ्या गाड्या उभ्या आहेत, पार्किंग आहे. बघा, ही अशी खूप झाडं आहेत बाजूने, त्यामुळे छान वाटतं. रात्रीचं एकदम थंड आणि शांतता असते. बघा, ही अशी झाडं आहेत भरपूर. ही सगळी पार्किंग आहे गाड्यांची. हे बघा, इकडे गावच्यासारखं आहे सगळं, पण छान वाटतं. शांतता आहे पूर्ण. झाडं वगैरे असल्यामुळे हवाही छान लागते. तुम्ही हवं तेवढं बसू शकता खाली.
कंपाऊंड आहे, गेट आहे, त्यामुळे कसलीच भीती नसते.